आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी यूट्यूबवर पाहण्यासाठी सबस्क्राईब करा. तसेच नव्या व्हिडिओची नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा आणि रहा अपडेट.
भडगाव शहरातील जुने तलाठी कार्यालय हे पूर्वीपासून गावातच होते, परंतु ते जीर्ण झाल्यामुळे भडगाव तहसील कार्यालय बस स्टँड जवळ येथे तात्पुरता हलविण्यात आलेले होते. परंतु आता जे नवीन तलाठी कार्यालय मंजुरी मिळालेली आहे ते मागील काळात राहिलेल्या तहसीलदार तृप्ती धोडपिसे यांच्या कार्यकाळात नवीन तलाठी कार्यालय मंजुरी व बांधकाम मंजूर केलेले आहे, परंतु ते गावाबाहेर आहे व ते गावकरी जनतेला लांबणीचे म्हणजे 1 ते 2 किलोमीटर लांब होणार आहे. ज्या गोरगरीब माता भगिनी व सर्वसामान्य शेतकरी जनतेकडे गाडी गोडी नसेल त्यांना तो लांबचा पल्ला घाटणे शक्य नाही व परत ज्येष्ठ लोकांनी उत्पन्नाचा दाखला असो किंवा अजून त्यांचे कोणतेही शासकीय पगाराचे काम असो, त्यांनी इतक्या लांब कसे यायचे जायचे. त्यामुळे आपण जे वाक रस्त्याला 1 ते 2 किलोमीटरवर मंजूर केलेले तलाठी कार्यालय आहे ते नामंजूर करून जुन्या गावातील बाजारपेठ येथेच ते तलाठी कार्यालय मंजूर करावे व नवीन बांधकाम करावे, अन्यथा आम्ही आपण मंजूर केलेल्या जागेत तलाठी कार्यालय बांधकाम होऊ देणार नाही, असे निवेदन भडगाव तहसीलदार मुकेश हिवाळे यांना देण्यात आले आहे व निवेदनावर शहरातील 400 ते 500 नागरिकांच्या स्वाक्षरी करून दिलेल्या आहेत. यावेळी महेंद्र ततार, आसिम मिर्झा, पत्रकार नितीन महाजन, निलेश पाटील, बंटी तहसीलदार, वकार शेख, दोधू पाटील, पुंडा कुंभार यांच्या हस्ते देण्यात आले.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.